हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू. तर तुमचे स्वागत आहे माझ्या पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आज मी आणि माझे परिवार, माझे दोन्ही मुले, माझे मिस्टर कुलदेवी आणि देवतांच्या दर्शनासाठीच निघालेलो आहोत. देवाच्या दर्शनाने पहिल्या मंदिरामध्ये दर्शन करून निघालो आहोत. तर आता आम्ही चाललो आहोत सोलापूरला. सोलापूरला सोलापूरमध्ये बाळे आहे, तिथे आमचे कुलदेव आहेत, तिथे दर्शनासाठी चाललेलो आहोत. आम्ही आता पहिल्यांदा मावशीच्या घरी मुक्काम करणार आहोत आणि तिथून निघणार आहोत आम्ही दर्शनासाठी. हे हा सोलापूर रोड आहे. हे बघा, आम्ही सोलापूरच्या रोडने चाललेलो आहोत. मावशीच्या घरी मुक्काम करणार आहोत आणि तिथून परत कुलदेव आणि देवती देवींच्या दर्शनाला निघणार आहोत. तर तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. हे पहा, मावशीच्या घरी आलेलो आहोत. एक दिवस मुक्काम केला, आंघोळ वगैरे केले, जेवण वगैरे करून फ्रेश होऊन आम्ही आता निघत आहोत कुलदेवाच्या दर्शनाला दर्शनाला. रविवार आहे, रविवारचं खंडोबाच्या मंदिराच्या दर्शनाला चाललेलो आहोत. हे पहा मावशीचं घर आमच्या. खूप छान छान झाडे लावलेली आहेत मावशीने. तिलाही माझ्यासारखीच खूप आवड आहे झाडे लावायची. मस्त झाडे लावलेले आहेत. निघत आहोत आता आम्ही थोड्याच वेळात. हे पहा किती खूप मस्त झाड लागले. हे बघा आंब्याचं झाड आहे, ह्याला आंबे पण लागलेले आहेत, छोटे छोटे आहेत अजून. मस्त झाडे लावलेले. छान परिसरामध्ये बाहेर वाटतो. सकाळी सकाळी तर खूप सुंदर वातावरण असतं इथं. शुद्ध हवा वगैरे गावाकडची खूप छान असते. चला तर आता मी निघत आहे थोड्या वेळात. माझे दोन्ही भाऊज आहे माझ्यासाठी हळदी कुंकू वगैरे लावण्यासाठी थांबलेले आहेत मला. दोन भाऊज आहेत माझ्या, दोन भाऊ भाऊ आहेत, त्यांच्या दोन बायका. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर निघणारच आहोत थोड्याच वेळात. माझ्या मावशीच्या पाया पडून मी आता निघ निघतेच. माझी मावशी मला खूप जीव लावते, आईपेक्षा जास्त जीव लावते. खूप माया आहे माझ्यावर तिची, कारण तिला मुलगी नसल्यामुळे ती मला मुलगी मानते. चला तर आपण निघूयात आता. पुढे व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला सर्व काही खंडोबाचे दर्शन कसे झाले काय दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा. हे पहा माझ्या दोन्ही भाऊचे मला निरोप देतात. तर चला तर आम्ही निघालो आता रिक्षात बसून. हा बघा सोलापूरमधून हा रोड खंडोबाच्या दर्शनाला जातो, म्हणजे बाळे, कुरुक्षेत्र बाळे तिकडे चाललेले आहे. आम्ही चौघजणच आहोत. थोड्याच वेळात आता मंदिरापाशी आलेलो आहोत. आता मंदिराच्या बाहेर हे पहा, मन पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समोरच्या साईडने, मंदिराच्या समोरच्या साईडने दाखवले, तर ह्यावेळेस पाठीमागच्या साईडने दाखवणार आहे. पाठीमागे एक रस्ता आहे जाण्यासाठी मंदिरामध्ये. असे मी आता इथं फूल वगैरे नारळ घेणार आहे, घेतलेला आहे.
तसे मी मान सन्मानाचे, खंडोबाच्या मान सन्मानाचे साहित्य मी घरूनच घेऊन आलेले काही. आता थोडं नारळ आणि फुल हे मात्र इथून घेतलेले आहे, कारण वर्षातून एकदा तरी कुलदेवताच्या दर्शनाला यायलाच हवे, कुलदेवताचा मान सन्मान करण्यासाठी, कारण कुल आपले कुलदेव हे आपले कुळाचे रक्षण करत असतात. त्यामुळे आपल्याला वर्षातून एकदा तरी किमान परिवारासोबत यायलाच पाहिजे. हे पहा बाहेर आवारासमोर, हे बघा मी मान सन्मानासाठी असेच घेतलेले आहे. धोती, शर्ट, नारळ, हळदीने भरलेला असे खोबऱ्याची वाटी, त्यावर दक्षिणा आणि दोन्ही ते माळसा आणि ह्याच्यासाठी दोन ओटीचे ब्लाऊज पण घेतलेले आहेत. बानू आणि माणसासाठी ह्या पहा दोन ब्लाऊज पीस घेतलेले आहेत आणि नारळ घेतलेला आहे. हा असं ओटीचं सामान वगैरे. आता आरतीची तयारी चालू आहे, थोड्याच वेळात आरती होणार आहे खंडोबाची. आम्ही बरोबर आरतीच्या टायमाला आलेलो आहोत. तर आता हे सामान मी पुढे देणार आहे आरतीच्या आधी. आणि हे पहा किती लाईन, एवढी लाईन आहे. थोड्याच वेळात आरती होणार आहे. पहा आरती चालू झालेली आहे. खूप छान वाटलं त्यावेळेस, कारण बरोबर आरतीच्या वेळेस आम्ही पोचलो, आम्हाला खूप मनाला प्रसन्न वाटले. पहा आणि तिथे एका एका स्त्रीच्या अंगामध्ये येडेश्वरी माता आलेली आहे. पहा आणि आरती झाली. सर्वजण आता आरती झाल्यानंतर ना आरती घेत आहेत सर्व. आम्ही आमचे सर्वांचे दर्शन झालेले आहे. दर्शन घेऊन आता मी कुटुंबा वगैरे तिथे भरत असतात बाहेर मंदिराच्या परिसरात, पीठ मीठ वगैरे घालतात, ते मी त्याच्यात भरून घेत आहे. आणि आता आमचे दर्शन झालेले आहे. आता आम्ही निघालेलो आहोत तुळजापूरला. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पहा येडेश्वरी दर्शन. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.